बदलापूर येथे एका शाळेतील चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेचे पडसाद आता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये उमटले आहे. शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं क्रांती चौकामध्ये या घटनेचा निषेध व्यक्त करून आंदोलन देखील करण्यात आलं. तसेच आरोपीला तातडीने अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.
बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार, या बीजेपी सरकारचा।
बदलापूर येथे एका शाळेतील चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. शहर जिल्हा महिला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नराधम आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करून घोषणाबाजी करत डोक्याला काळ्या रिबीन बांधून घटनेचा निषेध व्यक्त केला. या घटनेप्रकरणी क्रांती चौकामध्ये निषेध करण्यात आला. यावेळी मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार, या बीजेपी सरकारचा।
त्यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये लैंगिक अत्याचार लहान मुलींवर होत आहेत, बलात्कार मोठ्या महिलांवर या ठिकाणी होत आहेत. तर चित्रा वाघताई आज तोंडाला चिकटपट्टी लावून बसल्या आहेत का किंवा घरात आराम करतायत का, हा आमचा प्रश्न आहे. चित्रा वाघताईंनी रोडवर आलं पाहिजे, त्यांनी महिलांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे. ज्यावेळेस त्यांच्या सरकारच्या नेतृत्वामध्ये असे अन्याय अत्याचार होतात त्यावेळेस चित्राताई वाघ या तोंडाला चिकटपट्टी लावून घरात बसलेल्या आहेत का? या
बदलापूरमध्ये झालेली घटना अमानवी घटना आहे. ज्या पद्धतीमध्ये जे मुली शिक्षण घेण्याकरिता आज शाळेत जातात ते मुली सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीये आणि हे सरकार खोट्या आश्वासनाच्या मागे लागलेलं आहे. महिलांच्या विषयामध्ये ऐन राखीच्या वेळेस 1500 रुपये देण्याची लाडकी बहीण म्हणून योजना आणली, मात्र सुरक्षेकडे दुर्लक्ष संपूर्णपणे झालेलं आहे.
मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी तात्काळ राजीनामा देण्याची मागणी देखील यावेळी आंदोलकांनी केली आहे. या आंदोलनामध्ये महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा दीपाली मिसाळ, डॉक्टर पवन डोंगरे, डॉक्टर जितेंद्र देहाडे यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.